नमस्कार, आपण पाहत आहात सर्वात वेगवान आणि बेधडक Maharashtra Live News Channel. पाहुयात सातारा जिल्ह्याची सर्वात मोठी breaking news. Ahilyadevi urban cooperative bank limited so limited सोलापूरच्या Karad शाखेचा शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पुसेगाव येथील श्री सेवागिरी महाराज ट्रस्टचे मठाधिपती गुरुवर्य परमपूज्य श्री महंत सुंदरगिरी महाराज व महालिंगेश्वर मठ संस्थान करवडीचे परमपूज्य शिवयोगी विजयलिंग शिवाचार्य महाराज यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून बँकेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी राज्यस्तरीय आदर्श चेअरमन पुरस्कार प्राप्त ॲडव्होकेट जनार्दन बोत्रे यांच्यासह Karad, पाटण व सातारा जिल्ह्यातील सहकार सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
आज अहिल्यादेवी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचा Karad शाखेचा शुभारंभ आहे. या शुभारंभानिमित्त बँकेमध्ये श्री सत्यनारायणाची पूजा आयोजित केलेली आहे. तसेच परमपूज्य सुंदरगिरीजी महाराज पुसेगाव म मठाचे मठाधिपती आणि शिवयोगी योगी विजयानंद महाराज करवडी मठाचे मठाधिपती यांच्या शुभहस्ते व प्रमुख उपस्थितीत आज बँकेचा आपण शुभारंभ करत आहोत. एकोणीसशे सत्त्याण्णव साली स्थापन झालेली बँक ही सोलापूरमध्ये कार्यरत होती आणि आज आपण Karadमध्ये पहिल्याच शाखेला मंजुरी आणून आज Karadमध्ये आपण पहिल्या शाखेचा शुभारंभ करत आहोत. बँकेच्या आत्ता साधारण पंधरा कोटी एवढ्या ठेवी आहेत आणि मार्च एंडिंगपर्यंत किमान पंचवीस कोटी ठेवीचा टप्पा गाठणं हे या बँकेचं उद्दिष्ट आहे. शिवसमर्थ परिवाराचे कुटुंब प्रमुख ॲडव्होकेट जनार्दन बोत्रे साहेब या बँकेचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली बँक नक्कीच चांगल्या प्रकारे समाजात काम करेल व समाजाच्या उन्नतीसाठी प्रयत्न करेल, एवढे मी आपल्या सर्वांना आश्वासित करू इच्छितो. तसेच समाजातील सर्व घटकांसाठी ही बँक काम करणार आहे. तरी सर्व नागरिकांनी या Karad नगरीतील सर्व खातेदार ठेवीदारांनी या बँकेच्या सर्व ठेव योजना तसेच कर कर्ज योजनेचा लाभ घेऊन बँकेला या ठेवी व कर्जात वृद्धी करण्यासाठी प्रयत्न करावे, सहकार्य करावं अशी मी बँकेच्या वतीनं आवाहन करतो.